नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत तीन ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण शेतकरी बांधव असतील, याचबरोबर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्रायबर असतील, सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम आपण सिस्टम्स प्रणालीबद्दल जर विचार केला, बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्र हे दोन्ही उपसागर सध्या खूप ऍक्टिव्ह असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये जे बंगालच्या उपसागरामधून एक कमी दाब निघून गेला होता, तर त्याचंही थोडंसं क्षेत्र वाढलं आहे, म्हणजेच तो आता डिप्रेशनमध्ये गेला आहे. याचबरोबर हे डिप्रेशन हळूहळू पुढे सरकून परत एकदा रिकव्हर करण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं तीव्र क्षेत्र निर्माण झालं. हे तीव्र क्षेत्र आता डीप डिप्रेशनमध्ये आलं आहे आणि आज संध्याकाळी ते ओडिसाचे किनारपट्टी आहे या भागामध्ये त्याचा लँडफॉल आपल्याला झालेला पाहायला मिळतं. हा लँडफॉल झाल्यानंतर या लँडफॉलमुळे छत्तीसगड असेल, याचबरोबर मध्य प्रदेश आणि परत हे उत्तर प्रदेशमध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर चार तारखेला म्हणजे चार ऑक्टोबरला एक पश्चिमी विक्षोभ म्हणजे आपण त्याला डब्ल्यू डी बोलतो, तो डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येणं दाखल होण्याची दाट शक्यता आहे. ज्या वेळेला हा डब्ल्यू डी हळूहळू पुढे सरकेल, म्हणजेच सहा तारखेला जो डब्ल्यू डी पुढे जाईल त्यावेळेला उत्तरेकडून दक्षिणेला थंडगार वारे व कोरडे वारे वाहण्यास सुरुवात होईल. त्यानंतर मान्सूनचा जो पाऊस आहे तो माघारी फिरण्याची दाट शक्यता आहे. जवळपास पाहिलं तर सात ते आठ ऑक्टोबर पासून राज्यातून मान्सून गायब होईल. दहा तारखेला संपूर्ण राज्यामधून मान्सून हा परतलेला आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागराचा जे कमी दाब क्षेत्राचा विचार जर केला ते कमी दाब क्षेत्रात ब्रह्मपूर या भागामध्ये लँडफॉल झाला आहे. याचबरोबर हे हळूहळू पुढे सरकून जाईल. त्यावेळेला मात्र रायपूर असेल, भिलाई असेल, बिलासपूर असेल, कोटा असेल या ठिकाणी अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचा प्रभावामुळे आता विदर्भाचा जो पश्चिमी भाग, पूर्व भाग असेल या भागामध्येही त्याचा परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. मात्र जास्त परिणाम नाही, काही अंशी जोरदार सरी त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर आज संध्याकाळी गडचिरोली असेल, याचबरोबर भंडारा, गोंदिया, नागपूरचा संपूर्ण जिल्हा असेल, वर्धाचा मध्यवर्ती भाग असेल, यवतमाळ, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या भागामध्ये अधूनमधून पावसाची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण तयार झालं आहे. याचबरोबर धुळ्याचा उत्तरेचा भाग असेल याही ठिकाणी एक हलका ढगाळ वातावरण पाहायला मिळते. राज्याच्या इतरत्र भागाचं जर पाहिलं तर वातावरण स्वच्छ राहण्याची दाट शक्यता, म्हणजे आज रात्री उद्यापासून पावसामध्ये थोडी वाढ होण्याचीही दाट शक्यता आहे.
याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा जर विचार केला, सर्वप्रथम विदर्भाकडून जर पाहिलं, विदर्भातील गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, इटापल्ली, अहेरी, सिंचोरा या भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. आज रात्री मात्र त्या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर गडचिरोलीचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, चंद्रपूरचा पूर्व भाग असेल, चिमूर, नागपूर, ब्रह्मपुरी, याचबरोबर नागपूरचा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये उमरखेड असेल, सॉरी नरखेड असेल, कटोल असेल, हिंगणा, नागपूर, कळमेश्वर, तसेच पारशिवनी, रामटेक, मौडा, याचबरोबर भंडारा संपूर्ण जिल्हा आणि गोंदिया संपूर्ण जिल्हा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा स्वरूप पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्ध्याचाही उत्तरेचा भाग आष्टी, कारंजा, सेलू, समुद्रपूर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच वर्धाचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर यवतमाळचा उत्तरेचा भाग असेल, या तालुक्यामध्येही आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळचा जो दक्षिण भाग असेल, दिग्रज, पुसद, महागाव, उमरखेड, याचबरोबर नांदेड नांदेडचा किनवट असेल, या ठिकाणी लाइटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच अमरावतीचा विचार केला, अमरावतीचा उत्तरचा संपूर्ण भाग असेल, भातुकली असेल, दर्यापूर, अंजनगाव खुर्दी, धरणी, चिखलदरा व चांदूर बाजार असेल, या ठिकाणीही हलक्या मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच अकोल्याचा उत्तर भाग असेल, तेलाटा, तसेच मूर्तिजापूरचा उत्तरेचा भाग असेल, या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा. अकोले, पातूर, बार्शी टाकळी, याचबरोबर वाशिमचा कारंजा असेल, रिसोड, वाशिम तालुका, मनोरा या ठिकाणी ढगाळ वातावरण व एकदम लाईट रेन पडण्याची दाट शक्यता आहे. बुलढाणा जर पाहिलं, बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल, चिखली, सिंदखेड राजा व लोणार या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उत्तरेचं जर पाहिलं, मलकापूर, नांदुरा नांदुरा, जळगाव जामोद, संग्रामपूर या ठिकाणी अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा नांदेडचा संपूर्ण भाग असेल, याच्यामध्ये हदगाव, नांदेड तालुका, भोकर, किनवट या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र बिलोली जो मध्यवर्ती भाग असेल त्या ठिकाणी ड्राय weather राहू शकतो. तसेच दक्षिणेचा कंधार, मुदखेड, याचबरोबर लातूरचा संपूर्ण जिल्हा, लातूर, औसा, निलंगा, उदगीर, अहमदपूर याही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस व बाकीच्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. हिंगोली संपूर्ण जिल्हा, याचबरोबर परभणीचा उत्तरेचा भाग असेल, तसेच गंगाखेडचा काही तालुका तालुक्याचा भाग असेल, या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच परभणीचा दक्षिण भाग असेल आणि बीडचा पूर्व भाग असेल, गेवराई, माजलगाव, याचबरोबर जालना संपूर्ण जिल्हा या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच बीडचा पूर्व भाग म्हणजे पश्चिम भाग, आष्टी, पाटोदा, बीड, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचाही पूर्व भाग असेल, या भागामध्ये आपल्याला ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. मात्र पश्चिम पूर्व भागाचं जर पाहिलं पैठण, सिल्लोड या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता. तसे धाराशिवचा जर विचार केला, धाराशिवचा उत्तरेचा भाग असेल, भूम, परांडा, उस्मानाबाद, कळंब या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो काही वेळासाठी. याचबरोबर तुळजापूर असेल, उमरगा उमरगा असेल या ठिकाणी ड्राय weather राहू शकतं. सोलापूर सॉरी पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्र सोलापूरचा पूर्व भाग असेल, करमाळा, माढा, याचबरोबर बार्शी, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी शक्यतो करून ड्राय weather राहणार आहे. हवामान स्वच्छ राहील, मात्र अधूनमधून त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच माळशिरस असेल, याचबरोबर पंढरपूर तालुका असेल, सांगोला, मंगळवेढा, मोहोळ या ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होईल व काही अंशी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, जत तालुक्याचा बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर काही ठिकाणी हलके थेंब त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसेच आटपाडी, खानापूर, शिराळा पूर्व भाग असेल, वाळवा, मिरज, कवठेमहांकाळ असेल, खानापूर असेल, विटा असेल, पास तासगाव, पलूस या ठिकाणी शक्यतो करून ड्राय weather राहू शकतं. मात्र अधूनमधून एखादी पावसाची सरी पलूस तालुक्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. जास्त जोरदार नाही, मात्र अधूनमधून सकाळच्या वेळेला पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच शिराळाचा जो पश्चिम भाग असेल, मंदूर, आरळा या ठिकाणीही हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचा पाहिला, कोल्हापूरचा दक्षिण भाग असेल, भुदरगड, आजरा, चंदगड या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक तुरळक पाऊस पाहायला मिळेल. तसेच शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी, गडहिंग्लज, शिरोळ या ठिकाणी ड्राय weather राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर साताऱ्याचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच फलटण, दहिवडी, वडूजचा काय भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळेल. मात्र मध्यवर्ती भाग असेल वाय वाई, तास सातारा शहर, कराड शहर, याचबरोबर वडूज, कोरेगाव, शिरवळ या ठिकाणी ड्राय weather राहणार आहे. पुण्याचा विचार केला, लोणावळा, खंडाळा, जुन्नर, भोर, राजगुरूचा पश्चिम भाग असेल, तसेच पौडचा पश्चिम भाग असेल, वडगावचा पश्चिम भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. लाईट हलक्याच स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता, मात्र जोरदार पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर पूर्व भाग संपूर्ण असेल, बारामती, इंदापूर, शिरूर, दौंड या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. अहिल्यानगरचा विचार केला, अकोले, संगमनेर, पारनेर, अहिल्यानगर, याचबरोबर राहुरी, श्रीरामपूर या ठिकाणी जर कोपरगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. अन्यत्र मात्र ड्राय weather राहणार आहे. याचबरोबर खांदेचा पाहिला, खांदेचा जळगावचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, जामनेर, भुसावळ, रावेर, या जळगाव, जामोद, येवलावर चाप चोपडा या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळण्याची ही शक्यता आहे. तसेच अळमनेर, पारोळा, भडगाव, चाळीसगाव या ठिकाणी ड्राय weather पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच धुळे आणि नंदुरबारचा दोन्ही जिल्ह्यामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहू शकतं. अधूनमधून ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याचा पाहिला, नाशिकचा सटाणा असेल, मालेगाव, नांदगाव, येवला, निफाड, इगतपुरी, पेठ असेल, सरगण असेल या ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. दिवसभर नाही मात्र सकाळच्या वेळेला पाऊस पाहायला मिळेल. दिवसा जर पाहिलं त्या ठिकाणी वातावरण स्वच्छ पाहायला मिळणार. कोकणाचं पाहिलं ठाणे असेल, पालघर, Mumbai शहर, उपनगर, रायगडचा पश्चिम भाग, रत्नागिरी पश्चिम भाग आणि सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व तुरळक स्वरूपाचा पाऊस अधूनमधून त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं, हवामान खात्यानुसार संपूर्ण विदर्भ असेल, याच्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, याचबरोबर नांदेडचा सॉरी नांदेड असेल, मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक आणि जळगाव या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर ज्या ठिकाणी येलो अलर्ट आहे त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या म्हणजे विजेच्या कडकडासहित पावसाची शक्यता. तसेच छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, नंदुरबार, धुळे, पुणे पूर्व असेल आणि सांगली जिल्हा या भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ऍक्टिव्हिटी पाहायला मिळतील. मात्र त्या ठिकाणी कोणताही अलर्ट सध्या I am डीने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या युट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.